मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या संपूर्ण तालुक्यात आपण फिरत आहोत आणि नेमकी हवा राजश्री पाटीलची आहे का संजय देशमुखची आहे याबाबत आपण अनेक मतदार नागरिकाकडून जाणून घेत आहोत. तर आज आपण आलो आहोत Manora या तालुक्याच्या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराज चौक Manora तालुका या ठिकाणी आलो आहोत. आपण एक गॅरेज आहे, या गॅरेजच्या ठिकाणी एक आपले काका आहेत, त्यांना विचारून घेऊया की नेमकं आता या आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे Manora तालुक्यातून हवा नेमका आहे कुणाची?
संजय देशमुख.
नेमकं कशावरून?
कारण त्याचं कार्य चांगलं आहे. या बाईनं, या मिस्टरनं ज्यावेळेस खासदार होते त्यावेळेस आदिवासी समाजाच्या एका डीनले संडास साफ करायला लावा, बंजारी समाजाच्या माणसाला संडास साफ करायला लावला. त्यामुळे बाहेरची लादलेली बाई आम्हाला नको. एवढंच काय, BJPचे कार्यकर्ते त्या संजय देशमुखचाच प्रचार करून राहिले.
म्हणजे कशासाठी नेमकं?
चांगला माणूस आहे. हो.
यानंतर आपण जाणून घेऊयात, या ठिकाणी काका आहेत. तर काका, नेमकं आपलं नाव काय आहे?
माझं नाव नामदेव आहे, नामदेव नारायण तायवाडे.
बरं, आपल्या तालुक्यातून नेमकं हवा कुणाची आहे, संजय देशमुख का राजश्री पाटील?
नाही नाही, देशमुख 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 देशमुख.
या काका, आपणास नेमका हवा कुणाची आहे?
हवा संजय देशमुख आहे.
कशावरून?
कशावरून म्हणजे उद्धव साहेबांना 2 लाख कर्ज माफ केलं होतं, त्याच्या उद्धव साहेबासोबतच आहोत आम्ही सर्व आणि मशालच निवडून येणार या दोन्ही जिल्ह्यात, वाशिम आणि यवतमाळमध्ये.
म्हणजे आपला संपूर्ण खात्री आहे?
संपूर्ण खात्री, 100% खात्री आहे.
आणि आपण Manora तालुक्यातील एक पंक्चरची दुकान आहे, तर या आपल्या काकाला विचारू की नेमकी हवा आहे कुणाची?
संजय देशमुख.
आपल्यासोबत Manora तालुक्यातील एक कास्तकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं आपलं मत कुणाला?
भाजपला. भाजपला.
कशासाठी?
सुविधा सगळे केलेली आहे आम्हाला, गॅस दिला, सगळं दिला, घरकुल दिलं, संडास बाथरूम दिलेला, सगळं दिलेलं आहे. हे नेमकं आपण त्याच्यावरही बोलत नाही.
तालुक्यातील तरुण मतदार सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात Manora तालुक्यात नेमकी हवा आहे कुणाची?
Manora तालुक्यात उद्धव ठाकरे सेनेची हवा आहे.
नेमकं कशासाठी?
कारण BJP कार्य चांगले न करण्यामुळे तरुण माग हे सगळ्या गोष्टी वाढवल्या, म्हणून लोक BJPला कडून आहे. कारणाच्यानं उद्धव ठाकरे सेनेकडं, महाविकास आघाडीकडे लोक धावण्याची प्रतिक्रिया चालू आहे. लोक
छत्रपती चौक Manora या ठिकाणी आपले संपूर्ण वयोवृद्ध मंडळी गप्पा करत आहेत झाडाखाली. या काकाकडून विचारून घेऊयात की नेमकी आता हवा कुणाची आहे आणि निवडून कोण येणार आहे?
भाजपची हवा आहे बाबा.
काय बोलायचं आता दुसरं काय बोलायचं? भाजप.
नेमकं भाजप कशासाठी?
चांगलं आहे ते सर्व सोयीसाठी. हो, चांगलं चांगलं.
नेमकं हवा आहे कुणाची आपल्या Manora तालुक्यात?
भाग्यश्री राजेश पाटील.
तुम्हाला का असं वाटतं राजश्री पाटीलच निवडून यायला पाहिजे?
तेच येते निवडून.
कशासाठी का असं वाटतं तुम्हाला?
हां, भाजप पाहिजे ना आपल्याला.
नेमकं कशासाठी?
नेमकं कशासाठी म्हणजे सरकार पाहिजे आपल्याला. काम म्हणून.
Manora तालुक्यातील तरुण मतदार सुद्धा आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की Manora तालुक्यामध्ये हवा कुणाची?
आमच्या इथे सध्या तर आता मतदान क्लिअर व्हायचं आहे, म्हणजे वोटिंग व्हायल्यामुळे आम्ही काही सांगू शकत नाही. पण जनतेला BJPवर जास्त नाराजी आहे, कारण की BJP सरकारने या देशाची जनतेची फसवणूक केलेली आहे, सर्व देश गहाण ठेवलेला आहे. त्याच्यामुळे BJP हटाव अशी लोकांची प्रतिक्रिया आहे आमच्या यवतमाळ वाशिम मतदारसंघामधून, संपूर्ण देशामधून. हे BJP सरकार म्हणजे जनतेची दिशाभूल करणारं सरकार आहे आणि देशाला विकून खाणारं सरकार आहे. या सरकारला सर्व भारतातून जनतेने हद्दपार करावं असं मी जनतेला आवाहन करतो.
निश्चितच तरुण पिढी सुद्धा या भाजपा सरकारवर नाराज आहे. अशाच पाटील जनसामान्य हितासाठी अडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज.